मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रमालेमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेली बोधवचनं पाहतो आहोत. या बोधवचनांमध्ये सध्या अनुसंधान या विषयावरची बोधवचनं आपण पाहतो आहोत. महाराज म्हणतात, जगाचा प्रवाह हा भगवंताच्या उलट आहे, आपण त्याला बळी पडू नये. जो प्रवाहाबरोबर जाऊ लागला तो खडकावर आपटेल, भोवऱ्यात सापडेल आणि कोठे वाहत जाईल याचा पत्ता लागणार नाही. प्रवाहात पडावे पण प्रवाह पतित होऊ नये. आपण प्रवाहाच्या उलट पोहत जावे, यालाच अनुसंधान टिकवणे असं म्हणतात.
आपल्याला भगवंताचं अनुसंधान भगवंताकडे घेऊन जातं. मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. समजा एक लग्न झालेली सुशील स्त्री आहे आणि एक वाईट चालीची स्त्री आहे. दोघींच्या आहाराविहारांमध्ये काहीच फरक नसतो, पण पहिलीला जे सात्विक समाधान असतं ते दुसरीला मात्र नसतं. तसं मी भगवंताचा आहे या जाणीवेनं जगणाऱ्याला, म्हणजेच भगवंताच्या अनुसंधानात जगणाऱ्याला जे समाधान मिळतं ते मीपणानं जगणाऱ्याला मिळत नाही. आपलं मन नेहमी गुंतवून ठेवावं. उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पा गोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा. हेच अनुसंधान होय. मनाला रिकामं ठेवलं की ते विषयाच्या मागे धावलेच म्हणून समजा. आपल्या आजाराचा सुद्धा आपण फायदा करून घ्यावा. एखादी शहाणी बाई ज्याप्रमाणे कोंड्याचा मांडा करते त्याप्रमाणे आपण आपल्या दुखण्यामधून भगवंताचं अनुसंधान शिकलं पाहिजे. उंबरठ्यावर दिवा ठेवला असताना ज्याप्रमाणे तो उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला उजेड पाडतो त्याप्रमाणे भगवंताचं अनुसंधान हा एक प्रकारे उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्यामुळं भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. पहाऱ्यावर ते ठेवलेला शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवलं तर विषयाच्या संकल्पाचे पाय मोडतील. चोर चोरी करायला केव्हा येईल त्याचा नेम नाही, हे ओळखून अनुसंधान चुकू न द्यावं. समजा आपण एखादं चांगलं पुस्तक वाचित बसलो आहोत, इतक्यात आपल्या पायाला मुंगी चावली, त्याची जाणीव आपल्याला कशी चटकन होते, कारण ती जाणीव सर्व शरीरभर व्यापून असते. त्याप्रमाणे भगवंताचं अनुसंधान प्रपंचाला व्यापून ठेवलं पाहिजे. प्रपंचातला कोणताही उद्योग करताना, कोणतंही काम करताना, कोणतंही कर्म करताना मी देवाचा आहे, देव माझा आहे हे अनुसंधान टिकवावं. देहाला कुठेही लागलं तरी आपल्याला जाणीव होते. त्याप्रमाणे मनाच्या सर्व वृत्तीमध्ये भगवंताचं स्मरण हेच अनुसंधान आहे. प्रपंच हा खरोखरीच नाटकासारखा आहे.
त्यामध्ये एखादा मनुष्य राजा झाला काय किंवा भिकारी झाला काय, प्रत्यक्ष जगामध्ये त्याला किंमत नाही. उलट भिकाऱ्याचं काम करणाऱ्यानं जर ते उत्तम केलं तर लोक त्याचं कौतुक करतात. तसं या प्रपंचामध्ये कोणी श्रीमंत असला काय आणि कोणी गरीब असला काय त्याला महत्त्व नाही. त्यानं भगवंताचं अनुसंधान किती ठेवलं याला महत्त्व आहे. जसं नाटकात राजाची भूमिका मिळाली काय आणि भिकाऱ्याची भूमिका मिळाली काय, त्या भूमिकेकरता योग्य अभिनय जो करतो तो सगळ्यांच्या लक्षात राहतो. तद्वत प्रपंचामध्ये तुम्ही कोणत्याही स्थितीत आहात तरी चालेल, पण तुमचं अनुसंधान जर कायम राहिलं तर तुमचा प्रपंच सफल झाला. भगवंता माझा रोग बरा कर असं आपण जर त्याला म्हटलं नाही तर त्याच्या स्मरणाची जाणीव आपल्याला होईल. त्याच्या स्मरणामध्ये आनंद आहे. आनंदाची जाणीव झाली की दुःखाची जाणीव कमी होईल. दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये सतत काहीतरी इंधन घालावं लागतं, तेल घालावं लागतं. तसं भगवंताचं अनुसंधान सारखं राहण्याकरता नामस्मरण आपण सातत्याने करीत असावं. फार दिवस नोकरी केली की माणसाला माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते, हे चांगलं नाही. काही दिवस तरी माणसानं मालकी हक्कानं राहायला शिकलं पाहिजे. सध्या नोकरी असताना अनुसंधानाचा अभ्यास करीत जावा, म्हणजे पुढे आपण नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानात जाईल. अज्ञानाच्या अंधकारानं दुःख भोगीत असताना तू माझं स्मरण, माझं अनुसंधान ठेव, म्हणजे तुझ्या पुढे उजेड येईल, असं गीतेमध्ये भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सुचवितात. समजा राजगिरा आणि भुईमुगाचे दाणे मिसळले आहेत, ते वेगळे करायचे असतील तर त्यातलं एक काढलं तर दुसरं आपोआप शिल्लक राहील. शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपं असेल ते आपण काढू. तसं घ्यायला सोपं असलेलं भगवंताचं नाम आपण जर घेत गेलो तर या देहाचे विषय आपोआप बाजूला पडतील. दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो. त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच, पण तो हवेपणानं भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही.
नुसतं जिवंत राहणं हे काही खरं नव्हे. जगणं दुसऱ्या कशासाठी तरी असलं पाहिजे ही वृत्ती असली पाहिजे. जगून अनुसंधानामध्ये आपण राहायला शिकलं पाहिजे. रथ आहे खरा, पण जर त्याला सारथी म्हणजे रथ चालवणारा नसेल तर वळण नसल्यामुळं तो रथ कुठं जाईल? केवळ गाडी माझी आहे म्हणून ती मालकाला चालविता येणार नाही. साधी बैलगाडी सुद्धा चालविता येणार नाही. गाडीवान म्हणूनच गाडी चालवता येईल, नुसता मालक म्हणून ती चालविता येणार नाही. त्याप्रमाणे आपण आपला देह आपल्या मनानं चालवतो आणि खड्ड्यामध्ये पडतो. असं करण्याऐवजी आपण आपला देह भगवंत रूपी चालकाच्या हाती द्यावा, म्हणजे त्याच्या अनुसंधानात राहावं, मग काही धोका नाही. भूताची बाधा ज्या माणसाला आहे त्याला जसं ते जवळ आहे असं सारखं वाटत राहतं, तसं साधकाचं भगवंताच्या बाबतीत झालं पाहिजे. परंतु बाधा ही भीतीने होते. या उलट भगवंत हा आधार म्हणून माझ्याजवळ आहे असं वाटलं पाहिजे. मनाच्या कमकुवतपणामुळं माणसाचा भूत माणसावर भूताचा अंमल बसतो. तसंच आपण योग्य भावना केली तर भगवंताचाही अंमल आपल्यावर बसायला वेळ लागणार नाही. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचं कोणी नाही, जिथं आपल्याला कोणी मान देत नाही, अशा ठिकाणी राहावं आणि अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथं कोणी आपल्या ओळखीचं नाही असं स्थान आपल्या अभ्यासाला फार चांगलं असतं, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. विसरायला शिकणं हे एक शास्त्र आहे. आपल्याला ज्याची आवड असते त्याचं स्मरण आपोआप राहतं. विषय अंगभूत झालेला असल्यानं त्याचं स्मरण सहज राहतं, पण भगवंताचं स्मरण मात्र आपल्याला राहत नाही. भगवंताचं स्मरण आपण मुद्दामहून करायला पाहिजे. हे करणं अगदीच सोपं नाही, पण ते फार कठीण सुद्धा नाही. ते मनुष्याला करता येण्यासारखं आहे. अनुसंधान समजून केलं पाहिजे, तिथं अनुभव लवकर येईल. भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे, ती अनुसंधानानं साध्य होते.
वृत्ती भगवंताकार झाली पाहिजे. धंद्यामध्ये वकिलीचा धंदा बरा. वकील हा लोकांचं भांडण माझं म्हणून भांडतो, पण त्याच्या परिणामाचं सुखदुःख मानित नाही. त्याप्रमाणे प्रपंच माझा म्हणून करावा, पण त्यातल्या सुखदुःखाचे धनी आपण होऊ नये, त्याच्या परिणामाचे धनी आपण होऊ नये. खटल्याचा निकाल कसाही लागला तरी वकिलाला फी तेवढीच मिळते. तसं प्रपंचात प्रारब्धानं ठरलेले भोग आपल्याला येत असतात. आपलं कर्तव्य म्हणून वकील जसा भांडतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणानं प्रपंच करावा. त्यामध्ये भगवंताला विसरू नये, अनुसंधान कमी होऊ देऊ नये, कर्तव्य केल्यावर काळजी करू नये. म्हणजे सुखाचा किंवा दुःखाचा परिणाम आपल्यावर होणार नाही. हे ज्याला साधलं त्यालाच परमार्थ साधला. अनुसंधानाचं हे असं इतकं महत्त्व आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही बोधवाणी, ही बोधवचनं आपण क्रमशः पाहणार आहोत. आजची ऐकलेली त्यांची ही बोधवचनं आपण आपल्या अंतःकरणावर ते कोरून घेऊयात आणि आजचं त्यांचं जे काही चरित्र चिंतन, वाङ्मय चिंतन आपल्याकडनं घडलं ते त्यांच्या पायावर ते मनोभावे वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला आपण ही महाराजांची बोधवाणी श्रवण करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. सगळ्यांना विनंती आहे की आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांची ही बोधवाणी अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यात आम्हाला तुमचं सहकार्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. त्यासोबत तुमचं नाव आणि गावसुद्धा लिहा. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.